मंचावरती उपस्थित भोकर विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार पप्पू पाटील कोंडेकर, दादाराव पाटील ढगे, पिंटू पाटील वासरीकर, प्रशांत पाटील मुंगल, शिवाजी पाटील गाडे आणि उपस्थित मंचाच्या समोर बसलेल्या माळकौठा नगरीतील सर्व बंधू आणि भगिनींनो आणि माझ्या पत्रकार बंधूंनो, आज आपल्या गावामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी या प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज या भागातल्या पाण्याची परिस्थिती, या भागातल्या ऊसाच्या भावाची परिस्थिती काय? आज इथला शेतकरी भाऊराव चव्हाणच्या माध्यमातून पूर्ण भरडून निघालेला आहे. आजूबाजूचे कारखाने भाव देत आहेत, पण आपला कारखाना भाव देताना दिसत नाहीये. त्याचबरोबर आज जर आपण बघितलं तर इथल्या तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी कोणत्याही प्रकारचा उद्योग आता सध्या विषय असा आहे की ही परिस्थिती बदलायची असेल आणि आपल्या पोराबाळांच्या हाताला काम पाहिजे असेल तर आपल्याला इथला आमदार बदलावा लागेल आणि आपल्या हक्काचा आमदार पप्पू पाटील कोंडेकर हे आणावे लागतील. गेल्या अनेक वर्षापासून झालं, गेल्या अनेक वर्षापासून झालं आपण इथं मताचं दान देतोय, पण त्या दानाच्या बदलामध्ये तुमच्या माझ्या पदरामध्ये काय पडलं तर तुमच्या माझ्या पदरामध्ये खड्डे, बेरोजगारी, विवंचना आणि अत्यंत मागासलेला भाग तुमच्या माझ्या पदरात टाकण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आपण भरभरून दिलं पण आपल्या झोळीमध्ये काही पडलं नाही. ते बैमान झाले. ज्या काँग्रेस पक्षाला दिलं त्या काँग्रेस पक्षाशी ते बैमान झाले. ज्या पक्षानं शून्यातून मोठं केलं त्या पक्षाला सोडून जाऊ शकतात, तर तुम्हाला मला सुद्धा ते विकून गेलेले आहेत, अजून विकण्यासाठी येत आहेत आणि आपल्याला विकत घेण्यासाठी येत आहेत. आणि होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला एक करावं लागेल, आपल्याला आपलं मत हे योग्य माणसाला द्यावं लागेल आणि तो मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे आणि त्या अधिकाराच्या माध्यमातून या माळकोट्याच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये तुम्हाला जाऊन क्रांती करायची आहे. कोणती क्रांती करायची आहे? येत्या 20 तारखेला म्हणजे 2 दिवसाच्या नंतर तुम्हाला रस्त्यांचा बदला घ्यायचा असेल, तुम्हाला तुमच्या ऊसाच्या भावाचा बदला घ्यायचा असेल, त्याचबरोबर तुम्हाला जे जे आतापर्यंत विकास झाला नाही त्याचा बदला घ्यायचा असेल तर त्यासाठी गावाच्या बाहेर जायची गरज नाही. 20 तारखेला सकाळी 7ला उठायचं, जिल्हा परिषद मध्ये जायचं आणि बदला एक बटन दाबलं की कायमचं घरी बसवण्याची ताकद तुमच्या बोटामध्ये आहे.
आणि त्यामुळं माळकोट्यात एक बटन दाबलं की दोन लोक पडतायत, पोरगी पडते आणि बापही पडतोय. आलं का लक्षामध्ये? एका बटनात. त्यामुळे एवढी ताकद तुमच्या याच्यामध्ये आहे. आणि निश्चित पद्धतीने पप्पू पाटील, हा सगळा भाग काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. आणि आमची, मी नेहमी सांगत असतो, आमची गंगापट्टीची गाव आहे. एकदा मनात घेतलं की कोणी तिसमार खान आला तरी कोणाच्या बापाला घाबरत नाही. खाण्यापासून पिण्यापर्यंत आमचे माणसं कोणालाच ऐकत नाही, म्हणजे पाण्याचं म्हणतोय मी, बाकीचं नाही. तर अशा प्रकारचा आमचा हा भाग आहे. माता भगिनी या ठिकाणावरती आहे. लाडकी बहीण आली आता. आता लाडकी बहीण का वाटायली? तर भाजपला लोकसभेत पडली मतांची कडकी, म्हणून वाटायला लागली बहीण लाडकी. ही परिस्थिती आहे. त्यामुळे आता आपल्याला दाखवून द्यायचंय, आम्ही महालक्ष्मी योजना आणली, 3000 रुपये तुम्हाला महिन्याला भेटणार आहे. हे अर्धे तिकीट तुम्हाला दिले होते, आम्ही तुम्हाला एसटीचा प्रवास फुकट वाटलं तेव्हा माहेरला तुम्ही जाऊ शकताय. या पद्धतीनं काँग्रेस पक्षानं आणले. बेरोजगार तरुण आहे, गावागावामध्ये बेरोजगारांचे जथ्थेच्या जथ्थे आहे. वरी नरेंद्र मोदींना सांगितलं आम्ही 2 कोटी नोकऱ्या देऊ, 2 कोटी नोकऱ्या तर दिल्याच नाही, पण नव्या आहेत त्या पण काढून घेतल्या. आणि आपल्या पोरांना नोकरी नाही म्हणून त्यांना छोकरी नाही, त्यांना होती ते पण सांभाळले नाही. तुम्हाला झालं काय आणि तुमचं तसंच न उजवता राहिलं काय? काही घेणं देणं नाही. म्हणून काँग्रेस पक्षानं 4000 रुपये बेरोजगार तरुणांना महिना भत्ता भेटणार आहे. त्याचबरोबर 3 लाख रुपयापर्यंतची शेतकऱ्यांची कर्ज माफी होणार आहे आणि 25 लाख रुपयापर्यंतचा तुम्हाला दवाखान्यातला कोणताही उपचार मोफत असणार आहे आणि गोळ्या सुद्धा मोफत असणार आहे. अशा प्रकारचा शेतकऱ्यांच्या हिताचं महाविकास आघाडीचं सरकार पप्पू पाटलांना निवडून देऊन आपल्याला राज्यामध्ये आणायचं आहे. आणि म्हणून अधिकचा वेळ घेणार नाही. आपल्या माजी मुख्यमंत्र्यांनी आपल्याला वाटेल तसं लुटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला ती संधी आलेलीच आहे. म्हणून मतदानाची तारीख आहे 20, मतदानाची तारीख आहे 20 आणि ठेचायचं आहे फडणवीस, एवढं लक्षात ठेवा. आणि येत्या 20 तारखेला बहुमतानं पप्पू पाटील आणि रवींद्र पाटील यांना पंजा या निशाणी समोरचं 1 नंबरचं बटन दाबून बहुमताने विजयी करावं एवढी विनंती मी माळकोटकरांना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.